Bigg Boss Marathi season पाचच्या या सीझनमध्ये असं वाटायला लागलेलं आहे की हे ॲक्च्युली स्प्लिट्सविला तर नाही आहे ना, किंवा कुठला लव्ह गेम तर नाही आहे ना. कारण की ज्या पद्धतीच्या गोष्टी ह्या बिग बॉसच्या घरामध्ये सध्या घडत आहेत ना, त्या बघून काय असं एकदम चक्रवण्यासारख्या गोष्टी होत आहेत. कारण की सर्वात पहिले आपल्याला तिकडे एक कपल बघायला मिळालं. आता ते डेट तर करत नाहीयेत, पण एकमेकांवर लाईन तर शंभर टक्के मारतात, ते म्हणजे अरबाज आणि निक्की. त्यानंतर दोन दिवसापासूनच आपल्याला तिकडे बिग बॉस एक नवीन कहाणी दाखवायचा प्रयत्न करतायत, ती म्हणजे हा जो आपला वैभव आहे, वैभव आणि इरिना या लोकांमध्ये खूप जास्त चर्चा चालू आहे, बडबड चालू आहे, गप्पा गोष्टी चालू आहेत, एकमेकांसाठी ते खायला प्यायला बनवत आहेत, एकमेकांसाठी ते ब्लश करत आहेत, हसत आहेत, खेळत आहेत, या संपूर्ण गोष्टी तिकडे चालू आहेत. आणि त्यातच एक तिसरी व्यक्ती म्हणजे जी ही आर्या आहे, त्या आर्याला हा वैभव आवडायला लागलेला आहे. आणि जसं जसं तो इरिनासोबत गप्पा मारत चाललेला आहे ना, तसं तसं ही जी आपली आर्या आहे ती पूर्णपणे रडत चाललेली आहे. काय चाललंय हे बिग बॉसच्या घरामध्ये? हे स्प्लिट्सविला आहे की काय असंच वाटायला लागलेलं आहे. काय या लव्ह स्टोरी, ती तिकडे बिचारी आर्या रडत बसलेली आहे व आता हा अरबाज जो आहे तो निक्कीच्या निक्कीपासून लांब जायचा प्रयत्न करत आहे, सगळे वेगवेगळे प्लॅनिंग करायचा प्रयत्न करत आहेत, पण इकडे तिसराच लव्ह ट्रायंगल तयार झालेला आहे. काय चाललेल्या आहेत गोष्टी, या संपूर्ण खूपच कॉम्प्लिकेटेड सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत सध्या. मित्रांनो, तुमचं या गोष्टीवर नेमकं काय मत आहे नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत या गोष्टीवर खूप महत्त्वाचं आहे. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.